मागील काही दिवसात सोलापूर जिल्ह्यात तीन मुलींनी वेगवेगळ्या कारणामुळे आत्महत्या केल्याचे समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी सोलापुरात येऊन मृत मुलींच्या कुटुंबियांची भेट घेतली. यानंतर त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी पोलीस प्रशासन योग्य वेळी कारवाई करत नसल्याने असे प्रकार घडत असल्याचे निदर्शनास आणून दिले. मात्र अशा घटनांना पालक देखील तेवढेच जबाबदार असल्याचे म्हणत चाकणकर यांनी पोलिसांची बाजू उचलून धरली. पोलिसांची बाजू उचलून धरताना रुपाली चाकणकर म्हणाल्या, राज्य महिला आयोग याआधी महाराष्ट्रात कोणालाही माहीत नव्हता. मी राज्यात फिरायला लागल्यानंतर आयोगाची कामगिरी सर्वांना दिसत आहे. महिला अत्याचारापासून मानवी तस्करी रोखण्यापर्यंतची आम्ही कामे केली आहेत. पोलीस प्रशासन कायदा व सुव्यवस्था राखण्याचे त्यांचे काम करत आहे. पण त्यावेळीस जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो तेव्हा कायदा व सुव्यवस्था काय करणार? चार भिंतीच्या बाहेर कायदा सुरू होतो, चार भिंतीच्या आत होते त्याचे काय करणार? रुपाली चाकणकर म्हणाल्या, मला छोट्या भगिनींना सांगायचे आहे की शालेय जीवन जगत असताना अभ्यासाचा उज्ज्वल भविष्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. चौदाव्या वर्षी एका हातात मोबाईल आणि दुसऱ्या हातात टी व्हीचा रिमोट असल्यामुळे हल्लीच्या मुली आभासी जगात वावरत असतात. कुणी दोन शब्द चांगले बोलले तर त्याला बोलणे आणि नको त्या भूलथापांना बळी पडण्याच्या गोष्टी घडत आहेत. त्या म्हणाल्या, आई वडील आपले वैरी आहेत की काय, अशी भावना हल्लीच्या मुलामुलींमध्ये प्रकर्षाने दिसते. पालक चुकीचे सांगतात असे मानून मुले मुली पालकांच्या सूचनांकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे मुले मोठी होत असताना पालकांनी संवादाची पद्धत बदलून मुलांना अधिक समजून घेतले पाहिजे. रुपाली चाकणकर म्हणाल्या, आत्महत्येचा निर्णय घेण्यापर्यंत मुले कशी पोहोचतात, त्यांचे मन इतके कमकुवत का झाले, याचाही विचार पालकांनी करायला हवा. पोलीस किती ठिकाणी जाणार? काही ठिकाणी तर बापाकडूनच मुलीवर बलात्कार झालाय. मी स्वतः अशा नऊ प्रकरणांचा पाठपुरावा करत आहे. ज्याला बाप लेकीच्या नात्याची वीण माहीत नाही, ज्याला स्वतःच्या भावनांची समज नाही, त्यांचे सर्वांचे प्रबोधन करणे समाजाची जबाबदारी आहे. दरम्यान रुपाली चाकणकर या अजित पवार गटातील महिला नेते असून सध्या अजित पवार गट सत्ताधारी पक्षात असल्याने चाकणकर यांनी गृह खात्यासंबंधीचा प्रश्न टाळत पोलीस प्रशासनाची बाजू उचलून धरली काय, असा सवाल विचारला जात आहे.
या निमित्तानं मला तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या माझ्या या सगळ्या छोट्या भगिनींना आवर्जून सांगायचं आहे, शालेय जीवन जगत असताना आपण अभ्यास असाल किंवा त्याच्यावरती आपला उद्याचं भविष्य असेल, पालक आपल्यासाठी कष्ट करतात, त्याच्यावरती आपण खरं तर फोकस करणं गरजेचं असतं. वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी मोबाईलचं जग हातामध्ये आहे, एका हातात टी व्हीचा रिमोट, दुसऱ्या हातात मोबाईल असतो आणि नको असलेल्या दुनियामध्ये, आभासी दुनियामध्ये वावरत असताना कोणी आपल्याला चांगलं म्हणलं तरी त्याच्या प्रेमात भाळणं पडणं आणि नको असलेल्या भूलथापांना बळी पडणं त्याच्यामुळे पालकांचं काही सांगितलेल्या गोष्टी मुलींना आवडत नाहीत. आज मला प्रकर्षाने सांगावंसं वाटतं की आई वडील कधी कधी आपले वैरी आहेत की काही असं आता या मुलांना या वयामध्ये वाटायला लागतं. शिक्षक काही सांगतात ते चुकीचं सांगतात की काही असं वाटायला लागतं आणि त्याच्यामुळे ज्या गोष्टी सांगत असतात त्या त्या फॉलो करत नाहीत, ऐकत नाहीत. आणि ज्या काही घटना घडतात त्या इतकं नैराश्य यावं की आयुष्य संपवून टाकावं, कोणाशीच मला बोलायचं नाहीये, कोणाचंच मला ऐकायचं नाहीये आणि क्षणात आयुष्य संपावं, अशी मानसिकता का होत असेल? त्याच्यामुळे आता आई वडील म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी पण जास्त आहे. पाल्य ज्यावेळेस वाढत असतो त्याच्याशी संवाद असावा. एखाद्या आयुष्यामध्ये अपयश आलं तर त्याला सांगता आलं पाहिजे, तू चुकला तरी चालेल, मी तुझ्या बरोबर आहे. एखादं अपयश आलं तर ते पचवू आपण. इतकी कमजोर मन आमचे झालेत का की क्षणात आयुष्य संपवावं आम्ही? त्याच्यामुळे आता आपल्याला पुढे येऊन काम पोलीस प्रशासन करतील. देशामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कायदे जर कुठले स्ट्रॉंग असतील तर ते महाराष्ट्रातले. महाराष्ट्र पोलीस इतर इतर ठिकाणी तपास लागला नाही तर आमचे महाराष्ट्र पोलीस तिथे जातात तपास करायला, त्याच्याबाबत कुठे शंका नाही. पण प्रत्येक वेळेस सरकार आणि पोलीस म्हणून त्यांना जबाबदार धरून चालणार नाही. मी मगाशी ही घटना सांगितली. मी स्वतः नऊ अशा बलात्काराच्या घटना स्वतः त्याच्यामध्ये पाठपुरावा करते ज्याच्यामध्ये जन्म देणारा बाप मुलीवर बलात्कार करतो. याच्यामध्ये कोणाला दोषी धरायचं? ज्याला स्वतःच्या नात्याची वीण माहीत नाही, ज्याला स्वतःची मुलगी कळत नाहीये, ज्याला स्वतःच्या भावनांची जाणीव नाहीये, अशा समाजाचं आता प्रबोधन करण्याची जबाबदारी तुमची आणि माझी सगळ्यांची. त्याच्यामुळे या दिवसांमध्ये मुलींना सुद्धा आणि तितकंच मुलगींना सुद्धा काउन्सिलिंग करणं, संवाद साधणं, चांगलं काय वाईट काय हे कळणं गरजेचं आहे. भावनांच्या आहारी जाऊन आयुष्याचं आणि कुटुंबाचं नुकसान होत असेल तर त्याचा विचार.